मामाच्या मुलीला मामी जवळ असताना रात्री एकाच अंथरुणात मामी गाढ झोपेत असायची. मामीची मुलगी आणि मी रात्रीच मामा शेतात राहत होते. मामी आणि मामीची मुलगी घरी रात्री सोबतीला म्हणून मामी मला त्यांच्या घरी बोलवायची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पावसाळ्याचे दिवस सुरू होते. मामा शेतात जात होते. मामी तिच्या मुलीला घेऊन घरी राहायची, कारण तिला सकाळी शाळेत जावं लागायचं. त्यामुळे मामी मला रात्री त्यांच्या घरी बोलवायची सोबतीला म्हणून. मामीला झोप लागल्यावर मी आणि मामीच्या मुलीला रात्रीच आमचं असं रोज पण मी तर वाट बघत असायचो की मामी मला कधी त्यांच्या घरी बोलवते आणि मी केव्हा मामाच्या मुलीकडे जातो. मित्रांनो, मी महेश. मामाचे घर आमच्या घराला लागूनच होते. मामाला दोन मुली होत्या. एकीचं लग्न झालं होतं, एक मुलगा पण होता, पण तो मामासोबत शेतात काम वगैरे करायचा. मामाची मुलगी आणि मी नेहमी मामाची मुलगी जयश्री आणि मी लहान होतो तेव्हापासून सोबत राहायचो. आम्ही जसे जसे मोठे होत गेलो आमच्यात असं काय होत गेलं की ते केव्हा एका वेगळ्या वळणावर गेलं समजलंच नाही. जयश्री तर अगोदरपासून माझ्याकडे आकर्षित होती. तिचं तसं माझ्याकडे आकर्षित होणं मला मजबूर करत होतं काहीतरी भलतंच करण्यासाठी. ती नेहमी माझ्या घरी यायची, आमचं सोबत बसणं आणि बरंच काही. तेव्हा मोबाईल वगैरे काही नसायचे. सर्वजण शाळेतून आले की त्यांचे मैदानी खेळ आणि बाहेर सर्व मिळून काहीतरी नवीन नवीन खेळ असायचे. पण माझं आणि जयश्रीचं काही वेगळंच होतं. बाकी सर्व बाहेर असायचे, मी आणि जयश्री दोघे घरातच राहायचो आणि आमच्यामध्ये ते काही तेव्हापासून आमचं असं असायचं. मी आता कॉलेजला होतो आणि जयश्री माझ्या मागे तीन वर्षांनी होती. उन्हाळ्यात सर्वजण जेव्हा अंगणात रात्री झोपायचे तेव्हा मी पण बाहेर अंगणात अगदी मामा आणि सगळे जिथे असायचे तिथे जात होतो, अगदी जयश्री जवळ. एक वेळेस मला असा भास झाला की मामाने मला बघितले होते, कारण मी आणि जयश्री दोघेच तिथे होतो आणि आमचं त्या प्रकारचं बोलणं आणि वेगळं वागणं मामाच्या लक्षात आलं असावं. त्या दिवशीपासून मला जाणवलं मला जाणवायला लागलं होतं की जयश्री माझ्यापासून दूर जात आहे.
मामाची मुलगी जयश्री तेव्हापासून माझ्यासोबत थोडी कमीच यायची. मला वाटलं की मामा तिला काहीतरी बोलले. मी तिला तसं विचारलं, पण जयश्री तसं काही नाही बोलली. नंतर मामाने शेतामध्ये घर बांधले होते आणि ते शेतामध्येच राहू लागले. पूर्ण उन्हाळा ते शेतात होते. जयश्री पण गावामध्ये येत नव्हती. आता आमचं भेटणं तर सोडा, पण तीन चार महिन्यापासून आम्ही एकमेकांना बघितलं पण नव्हतं. मी एकदा प्रयत्न केला की मामाच्या शेतात जायचं आणि काही बहाणा करून तिथेच एक दोन दिवस राहायचं. मी गेलो, पण मला जयश्री थोडं कमीच बोलत होती. चार महिने झाले होते आम्ही भेटलो नव्हतो. चार महिन्यानंतर भेटल्यावर मामाची मुलगी थोडं बदलल्यासारखं मला वाटू लागलं. तिचं माझ्याशी कमी बोलणं. मी थोडा बहाणा केला होता तिथे राहायचा, पण काही सफल झाला नाही, कारण मला घरी बोलावलं होतं. पावसाळा सुरू झाला. आता शाळा कॉलेज सुरू होणार होते. मामी आणि जयश्री एक दिवस घरी आली. मी जयश्रीला विचारलं की परत शेतात जाणार तर नाही ना? ती म्हणाली, आता आम्ही घरीच राहणार आहोत. मी खुश होतो, कारण आता मामाची मुलगी घरी आली होती. नंतर मला असं सांगितलं की मी आणखीन खुश झालो. मामी आणि जयश्री दोघीच घरी राहणार होते. मामा तर शेतामध्येच, जयश्रीचं पण कॉलेज होतं. रात्रीची वेळ होती, आठ नऊ वाजले असेल. मला मामीने आवाज दिला. मी लगेच मामीकडे गेलो. मामी मला म्हणाली, महेश, मी आणि जयश्री दोघीच आहे घरी. तू आम्हाला सोबतीला म्हणून ये आणि इकडेच झोपत जा रात्री. मामीचं बोलणं ऐकून माझ्या चेहऱ्यावर एक प्रकारची अशी खुशी होती की मी ती जाहीर नाही करू शकत होतो. मी जयश्रीकडे बघितले आणि तिला खुणावले. तिला आता सर्व काही समजले होते आणि ती पण. मी, मामी आणि जयश्री आमच्यासाठी अंथरूण आलं. मामी जवळच होती, त्यामुळे मला जयश्रीसोबत जास्त काही बोलायला जमायचं नाही. पण मला बोलायचं कुठं होतं जास्त, आमचे तर इशारे चालायचे. जेव्हा मामीची नजर हटेल तेव्हा इशारे सुरू होत असे. रात्री मामीला गाढ झोप लागली तेव्हा मी लगेच जयश्रीला, पण ती थोडं घाबरत होती, कारण मामी तर जवळच होती. मामी जर मामीला जर अचानक जाग आली तर. पण मी तिला सांगायचो की बघू समोरचं समोर.
मी आणि जयश्री रोज पण वाट बघायचो की मामीला कधी एकदम गाढ झोप लागते, कारण नंतर आम्ही मामीला तर काहीच माहिती नव्हतं. नंतर मामा घरी येऊ लागले आणि परत आता मी आणि मामाची मुलगी दूर होऊ लागलो. मामाचे प्रयत्न असायचे की मला त्यांच्या मुलीपासून दूर कसे ठेवायचे, कारण त्यांना सर्व काही माहिती होतं. मामा आता घरीच राहू लागले. जयश्रीला तर ते मला भेटू पण देत नव्हते. मी विचारात पडलो की मामाला आमच्याबद्दल कसं काय माहिती झालं. मला तर थोड्या दिवसानंतर असा धक्का बसला जेव्हा समजलं की मामाच्या मुलीचं लग्न ठरवलं. मी तर हैराण झालो होतो, कारण मला अगोदर असं काही वाटत नव्हतं की मामा एवढ्या कमी वेळात लग्न ठरवतील. जयश्रीचं जेव्हापासून लग्न ठरलं होतं तेव्हापासून तिचं माझ्याशी बोलणं जणू बंदच झालं होतं. आणि लग्न झाल्यावर ती तर बोलणे काय माझ्याकडे बघत पण नव्हती. ती आता खूप बदलून गेली होती. तिच्या लग्नानंतर जयश्री मला भेटायचं टाळत होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.